नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाकडून एक आदेशपत्र काढण्यात आले. या पत्रामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना काय आश्वासन देण्यात आले या पत्राद्वारे, हे सविस्तर डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळत राहील. अंगणवाडीची भरती असेल किंवा अंगणवाडीचं नवीन जी आर असेल किंवा अंगणवाडीचं काही नवीन अपडेट असेल ते मी व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड करत असतो. आणि एखादी भरती असेल त्या भरतीचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कसे फिलअप करायचं आणि जाहिरात आल्यानंतरही सुद्धा मी या चॅनलवरती वेळोवेळी अपडेट देत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. वेळोवेळी तुम्हाला कुठल्याही भरतीचं असेल किंवा अंगणवाडी भरतीचं असेल किंवा अंगणवाडी जी आरचं असेल ते सर्व डिटेल मी या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, वेळोवेळी तुम्हाला अपडेट मिळत राहील. तर या ठिकाणी तुम्हाला बघा पत्र दिसत असेल. या पत्रामध्ये काय म्हटले, अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघ पत्र आहेत. सुधारित वेळापत्रक येईपर्यंत पूर्वीप्रमाणे अंगणवाडी अंगणवाडी सेविकांना आदेश पूर्वीप्रमाणे. चला तर आपण या पत्रामध्ये काय अपडेट देण्यात आले सेविका आणि मदतनीस यांना ते आपल्याला बघायचे आहे. तर बघा हे पत्र आहे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाकडून हे पत्र आहेत. दिनांक सतरा बारा दोन हजार चोवीसला हे पत्र काढण्यात आले. जिल्हा कार्यालय, कार्यक्रम अधिकारी, महिला व बालविकास विभाग, जीप सर्व, बालविकास प्रकल्प अधिकारी, एबा व्ही सी ओ प्रकल्प, नागरी प्रकल्प सर्व. आता या ठिकाणी आपल्याला विषय काय देण्यात आले या पत्रामध्ये, तर बघा विषय आहेत मा आयुक्त यांच्याकडून अंगणवाडी भरवण्याच्या वेळापत्राचे आदेश जोपर्यंत जारी होत नाही तोपर्यंत जुन्या वेळेनुसार अंगणवाडी भरण्याबाबत पत्र आहे. आता जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, नंदुरबार महिला बालविकास विभागाकडून एक पत्र काढण्यात आलं होतं सतरा बारा दोन हजार चोवीसला, ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. जसं जी आर लागू झालं होतं, वाढीव दोन तासाचा जी आर लागू झाला होता, त्याच्यानुसार अंगणवाडी भरण्यात यावी असे त्या ठिकाणी आपण परिपत्रक पाहिलं होतं. आणि त्या ठिकाणी सुरूसुद्धा करण्यात आजपासून सुरूसुद्धा केले त्यांनी. दोन वाढीव दोन तासामध्ये कोणकोणते काम करायचं तेही आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं आणि त्या ठिकाणी ते जी आर लागूसुद्धा करण्यात आले. आता या ठिकाणी काय म्हटलं आहे, हे महासंघाकडून हे पत्र काढण्यात आले, तर जोपर्यंत सुधारित वेळापत्रक आदेश जोपर्यंत जारी होत नाही तोपर्यंत जुन्या वेळेनुसार अंगणवाडी भरण्यात यावी असे या महासंघाकडून हे पत्र काढण्यात आले. पुढे बघा काय देण्यात आले, महोदय, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाच्या वतीने खालीलप्रमाणे नम नम्र निवेदन करण्यात येत आहे. दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजीच्या जी आरनुसार, बघा कोणत्या तारखेला जी आर आलं होतं, चार दहा दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार अंगणवाडी भरवण्याच्या वेळेत दोन तास वाढ झाली. दिनांक अकरा अकरा दोन हजार चोवीस मा मा उपायुक्त एबी एबाविसिओ मुंबई यांनी एका पत्राद्वारे अंगणवाडी भरवण्याच्या वेळेच वेळेचे साडेसहा तासाचे वेळापत्रक काढून त्याबाबत मा जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बालविकास विभाग, जिल्हा जी पी व बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी यांच्याकडून अभिप्राय मागितला होता. परंतु बहुतांश जिल्ह्यात अभिप्राय मागवलेल्या पत्रानुसार अंगणवाडी भरवण्याची वेळ लागू केलेली आहे. तर बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे, बहुतांश जिल्ह्यात अभिप्राय मागवलेल्या पत्रानुसार अंगणवाडी भरवण्याची वेळ लागू केलेली आहे. त्यामुळे अंगणवाडी भरवण्याच्या वेळेबाबत संपूर्ण महाराष्ट्र गो महाराष्ट्रात गोंधळ निर्माण झालेला आहे. याबाबत मा उपायुक्त Raigad Bhavan C B D Belapur Mumbai यांच्याशी मोबा मोबाईल फोनद्वारे संपर्क साधून चर्चा केली असता ते म्हणाले, जोपर्यंत आयुक्तालयाकडून सुधारित वेळापत्रक जारी होत नाही तोपर्यंत जुन्या पद्धतीने अंगणवाडी भराव्या. त्यामुळे आपणास विनंती की आयुक्तालयाकडून जोपर्यंत सुधारित वेळापत्रक जारी होत नाही तोपर्यंत जुन्या पद्धतीने अंगणवाडी भरण्या भरण्याच्या सूचना सर्व संबंधित संबंधितांना आपल्या स्तरावर देण्यात यावी, ही नम ही नम्र विनंती, असं या पत्रामध्ये म्हटलं. तर बघा या पत्रामध्ये तुम्ही सूचना पाहिली असेल, जसं आपण नंदुरबारचं पाहिलं तर वाढीव दोन तासानुसार अंगणवाडी सुरू करण्यात यावी असे त्या परिपत्रकमध्ये महिला बालविकास विभागाकडून करण्यात आलं होतं. आता या पत्रामध्ये आपण जर पाहिलं तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस महासंघाकडून एक आदेशपत्र त्यांनी काढले. या पत्राद्वारे मागणी केली की जोपर्यंत सॉरी ज्या प या पत्रामध्ये असं म्हटलं की जोपर्यंत सुधारित वेळापत्रक अंगणवाडीचं सुधारित वेळापत्रक येत नाही तोपर्यंत जुन्या पद्धतीने अंगणवाडी सुरू सुरू करण्यात यावी असे या पत्रामध्ये महासंघाकडून आदेश देण्यात आले. बघा ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा. वेळोवेळी तुम्हाला अंगणवाडीबद्दल वेळोवेळी अपडेट मिळत राहील आणि जसं कुठलीही भरती असेल त्या भरतीचं जाहिरातसुद्धा तुम्हाला वेळोवेळी अपडेट मिळेल आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन कसे अप्लाय करायचं लाईव्ह ते सुद्धा मी या व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अंगणवाडी खास करून म अंगणवाडी मदतनीस याची अपडेट आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जसं मी तुम्हाला अंगणवाडी मदतनीस भरतीबद्दल अपडेट देणार आहे तर लगेच तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येऊन जाणार आणि तुम्ही तो व्हिडिओ बघू शकणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.